महाविकास आघाडीच्या वतीने नेत्यांचे फोटो असलेले फलक तात्काळ राशन दुकानातून हटवून मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व इतर नेत्यांचे फोटो असलेले फलक 8 दिवसाच्या आत लावण्यात यावे, अन्यथा झोपेत असलेल्या अन्नपुरवठा विभागाची झोप उडवण्यात येईल, असा इशारा डॉक्टर अशोक ओळंबे यांनी दिला.
महिनेपासून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता जाऊन भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची सत्ता आली. माननीय एकनाथजी शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे झाले. परंतु आजही राशन दुकानामध्ये तत्कालीन महाविकास आघाडीच्या नेत्यांचे फोटो, त्यांची नावे असे असलेले फलक आजपर्यंत अकोला जिल्हा अन्न पुरवठा विभागाने याची दखल घेतली नाही आणि त्या पद्धतीनं त्या ठिकाणी जुन्याच लोकांची नावं आजही आपल्याला प्रत्येक राशन दुकानामध्ये पाहायला मिळतात. खरोखर हे खूप मोठी चूक आहे. जेव्हा सत्ता बदल होतो, जेव्हा मुख्यमंत्री बदलतात किंवा जी काही सत्ताधारी असतात त्यांचे त्या ठिकाणी राशन दुकानामध्ये त्यांचे नावाचे फोटो, नावे आणि फोटो, बॅनर असे त्या ठिकाणी असले पाहिजे. त्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या समितीचे त्या ठिकाणी नावे असली पाहिजे. परंतु अन्न पुरवठा विभाग हा मला वाटतं की गाढ झोपेमध्ये आहे, याला जागवण्याची आवश्यकता आहे. आणि असेच जर अन्न पुरवठा विभाग करत असेल हे अक्षम्य चूक आहे. या चुकीचा जाब आम्ही अन्न पुरवठा विभागाला विचारणार आहोत. येत्या 8 दिवसात जर त्यांनी हे फलक महाविकास आघाडीच्या नेत्याचे हटवले नाही तर भारतीय जनता पक्ष यांना झोपेतून जागे करून स्वतः प्रत्येक दुकानामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या नेत्यांचे नावाचे फलक आम्ही त्या ठिकाणी लावणार आहोत. तसेच आनंदाचा शिधा हा गुढीपाडवा आणि 14 एप्रिलच्या अनुषंगाने हा महाराष्ट्र शासनाने तात्काळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाठवला. परंतु अकोला जिल्ह्यामध्ये गेली 5 दिवस झाले त्या ठिकाणी आनंदाचा शिधा आलेला आहे, परंतु ई पॉश मशीनचं कारण सांगून त्या ठिकाणी आजही पाहसाल तुम्ही प्रत्येक दुकानावर आपण जा, तिथं पाहसाल तर अन्न पुरवठ्याचं वितरण होत नाही, आनंदाचा शिधा लोकांना मिळत नाही. तसाच तर गुढीपाडवाला उशीर झाला, परंतु 14 एप्रिलपर्यंत यांची अकार्यक्षमता यांनी सुधरवली पाहिजे आणि प्रत्येक नागरिकाला हा आनंदाचा शिधा मिळाला पाहिजे. आणि रेग्युलर जे नियमित जे पुरवठा, अन्न पुरवठा जो मिळतो लोकांना, त्या ई पॉस मशीनमुळे त्यांना सुद्धा अडचणी जात आहे आणि त्यांना त्यांना त्यांचं जे राशन आहे ते मिळण्यास दिरंगाई होत आहे. अकोला जिल्ह्यातील अन्न पुरवठा विभागाने याची तात्काळ दखल घ्यावी.